अ, नमस्कार, माझं नाव आशिष पवार आणि मी Dombivli त राहणार आहे. आणि ही स्पर्धा अ, म्हणजे खूप वर्षानंतर अशी युनिक अशी नवी नव्या प्रकारची स्पर्धा आली आहे, जी नवीन मुलांना जे सध्याच्या मार्केटमध्ये रील्स करत आहेत त्यांना प्रोत्साहन देणारी स्पर्धा आहे आणि काहीतरी क्रिएटिव्ह मुद्दे घेऊन अ, समोर मांडण्या मांडण्यासाठी केलेली स्पर्धा आहे. सो मला खूप युनिक गोष्ट वाटली आणि माझी पहिलीच पहिल्यांदाच Reel केली मी आणि खूप चांगला प्रतिसाद आला आणि मी thank you बोलू बोलू इच्छितो सगळ्यांना. Thank you. मुळात स्पर्धांमध्ये इंडिव्हिज्युअल प्राईज नसतात Reel स्पर्धांमध्ये, इथे इंडिव्हिज्युअल प्राईज आहेत आणि प्रत्येकाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं जातं आहे आणि ते बघून खूप असं छान वाटतं की लहान मुलांपासून प्रत्येकाला काम प्राईज मिळतं आहे आणि प्रोत्साहन मिळतं आहे.
नमस्कार, माझं नाव विदुला प्रमोद शेट्टीगार. मी अंबरनाथवरून आलेले आहे आणि ही जी स्पर्धा आहे अशी Reel शहाणा अशी स्पर्धा ही मी पहिल्यांदाच अनुभवते आहे. याच्या आधी मला कुठेही अशी स्पर्धा म्हणजे सहभाग घेण्यासाठी कधी असं चान्स मिळाला नाही, असं म्हणाल की संधी मिळालेली नाही आहे. आणि याच्या आधी मी असा प्रयत्न करत होते की अशा प्रकारच्या काही स्पर्धा असू शकतात का, आणि लकीली इंस्टाग्रॅमवरून आणि माझ्या एका मैत्रिणीकडून मला या स्पर्धेबद्दल कळालं आणि मी लगेचच भाग घ्यायचं ठरवलं. आणि खरंच खूप छान असा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या नवीन जे कलाकार आहेत त्यांच्याबद्दल बऱ्याच काही माहिती मिळते आहे. खूप सारे रील्स मी त्यांचे पाहिलेले आहेत, त्यामुळे जे शूटिंगचे जे तंत्र आहे ते कसं असावं आणि ते शिकण्यासाठी काय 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 लागू शकतं याची माहिती मिळते आहे. आणि कार्यक्रम तर उत्कृष्ट म्हणजे यांनी केलेलाच आहे. आणि इथे जे काही छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत तर ते सुद्धा खूप छान पद्धतीने रंगलेले आहेत, त्यामुळे इथे येऊन खरंच खूप छान वाटतंय.
नमस्कार, मी दिनराज आपोणकर. ॲक्च्युली आम्ही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायचं ठरवलं कारण Reel शहाणामुळे त्यांची मालवणातली स्पर्धा बघितली आणि म्हटलं की काहीतरी युनिक करूया, काहीतरी छान प्रेझेंट करूया, या हेतूने आम्ही पार्टिसिपेट केलं आणि ओव्हरऑल छान एक्सपिरियन्स होता. काहीतरी नवीन कळायला मिळालं, वेगळं कळायला मिळालं. So that's great. दुर्दैवाने मला तिथे पार्टिसिपेट करता आलं नाही, पण तिथे ज्या Reel आल्या होत्या ते बघून असं मला वाटलं की नाही, मी पार्टिसिपेट करायला हवं होतं, जेणेकरून माझी कला अजून लोकांपर्यंत पोहोचली असती आणि तिकडच्या क्रिएटर्सना मला भेटता आलं असतं. मला वाटतं कारण बेसिकली आता कसं मीडिया बदलतं आहे, जनरेशन बदलतं आहे, तर त्याच्यामुळे ना डिजिटली लोकं एक्सप्रेस होत आहेत. आर्टचा एक वे, एक वेगळा फॉर्म इथे तयार होतो आहे डिजिटलवरती. पण मला वाटतं की या सगळ्या स्पर्धा ज्या आहेत ना त्या अनबायस असल्या पाहिजेत. म्हणजे नंबर देताना त्या त्या पद्धतीने विचार केला गेला पाहिजे, वेगवेगळ्या गुणांचा, निकषांचा. काही काही ठिकाणी मला वाटतं की ते नाही होते आणि खऱ्या अर्थाने जे मेनस्ट्रीम जे कलाकार आहेत ना खाली, त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्यासाठी कदाचित मला वाटतं हे मीडियम जे इन्स्टा किंवा Reel हे मीडियम ना उद्या फायद्याचं ठरू शकतं. यातून लोकांना पुढे जाऊन कदाचित चांगली कामं मिळतील, सिनेमा असो, वेबसिरीज असो, तर नवीन कलाकार तयार होतील, चालू राहिलं पाहिजे.
मला एवढंच म्हणायचं आहे की ना, आपल्याला आपण त्या म्हणजे समजा आता माझे फॉलोअर्स आहेत हंड्रेड, तर तिथे नाराज होऊ नका. कदाचित तुम्ही त्या टप्प्यापर्यंत पोचायला एक वेळ असेल, तेवढा वेळ घ्या, क्रिएटिव्हिटी द्या, तुम्ही बिल्टअप करा स्वतःला आणि सून ऑर लॅटर, आज नाही तर उद्या तुम्ही तिथे पोहोचाल आणि तुमच्यात जर ते पोटेन्शियल असेल ना तर डेफिनेटली पोहोचाल.
मेरा नाम मैना शेट्टी, अ, मैं Dombivli पश्चिमी में रहती हूँ. आज इधर का Reel प्रतिष्ठान अवार्ड था. अवार्ड के लिए बहुत अच्छा प्रोग्राम इन्होंने प्रतिष्ठा में किया है. इसमें हमारा पवित्र भट्ट आर्ट्स का Dombivli वेस्ट इंस्टीट्यूट का बच्चों का डांस था, दो डांस था, दोनों डांस बहुत अच्छा हुआ और लाइव म्यूज़िक प्रोग्राम देखने के लिए बहुत अच्छा हो गया. सब लोगों ने बहुत अच्छा अच्छा गाना गाया है और कथक भी डांस था और बहुत अच्छा प्रोग्राम उन्होंने संयोजन किया है. उसके लिए हमको पार्टिसिपेट करने के लिए मौका मिला, उसके लिए हमारा तरफ से धन्यवाद है.
खरं तर मुंबईमध्ये अशी स्पर्धा करण्याचा हे आम्हाला संधी पहिल्यांदा मिळते, कारण कोकणात केलेल्या संपूर्ण कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्हा असेल रीलच्या स्पर्धा केलेल्या, पण फील्ड बघितली आमची म्हणजे फिल्म लाईन, तर त्यामध्ये फिल्म लाईनशिवाय मुंबईत येण्याचं कारण दुसरं का नव्हतं, कायच नव्हतं. पण पहिल्यांदा Reel स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आम्ही ठाणे, Dombivli, पालघर या भागामध्ये आलो. आणि खरं तर ठाणे Dombivli शी कधी जास्त संबंध नाही आला, पण या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला या ठाणे, Dombivli, कल्याण, पालघर या सर्व गोष्टींचा अगदी भिवंडी, अंबरनाथपर्यंत अभ्यास करायला मिळाला. आणि यामुळे ठाणे समजलं, ठाणे किती छान आहे, पालघर किती छान आहे, हे सगळं समजलं. आणि खरंच आता इच्छा वाढते इथे राहण्याची. आणि स्पर्धेबद्दल सांगायचं तर खरंच खूप छान आयोजन, खूप सुंदर कार्यक्रम आहे तिथे सांस्कृतिक मुंबईमधल्या सर्व कलाकारांचे. आणि Reel शहाणा आणि Dombivli प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या देखील पाठबळाने हा संपूर्ण कार्यक्रम चालू आहे. आणि खरं तर सोशल मीडिया सध्याच्या जगात खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याचाच या ठिकाणी त्याची संधी घेऊन या ठिकाणी ठाणे आणि पालघर हे दोन्ही जिल्हे सर्व मतदारांपर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत. या संपूर्ण इलेक्शनच्या अनुषंगाने हा या ठिकाणी मानस ठेवून ही स्पर्धा भरवली आहे. आम्ही आणि आम्हाला या ठिकाणी ठाणेकरांची स सेवा करण्याची संधी मिळाली, पालघरकरांची सेवा करण्याची संधी मिळाली, याबद्दल मी सर्व Reel स्टार आणि क्रिएटर्सकडून या स्पर्धेच्या आयोजकांचे मनापासून आभार मानतो. ह्या Reel स्पर्धेसारखीच ती Reel स्पर्धा देखील झालेली, पण या Reel स्पर्धेपेक्षा त्या Reel स्पर्धेमध्ये जास्त स्पर्धक सहभागी झाले, कारण कोकण म्हटलं की कलाकारांची खाणच अस खाण आहेच. आणि तिथे विषय जो होता तो युनिक होता की कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा. त्यामध्ये एकशे एकोणचाळीस Reel आले आणि त्यामध्ये आम्हाला प्रथम क्रमांक मिळालेला. दीड मिनिटामध्ये आम्ही एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला तिथपासून आता पंचवीस वर्षात झालेला बदल हा आम्ही दीड मिनिटात मांडला आणि तो सर्व रसिक प्रेक्षकांना आवडला, जजेसना आवडला आणि त्याचं फळ आम्हाला नक्कीच कोकणच्या सर्वांनी आशीर्वाद दिला आणि प्रथम क्रमांक आम्हाला मिळाला.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा सुतार. मी आज आली आहे Dombivli मध्ये आणि इथे अ, बक्षीस समारंभ चालू आहे. Reel शहाणा आणि डोंबिवलीकर प्रतिष्ठान आयोजित Reel शहाणा स्पर्धा होती, त्याच्या त्याच्या इथे बक्षीस समारंभ चालू आहे आणि आम्ही इथे आलेलो आहोत. अ, ठाणे अ, जिल्हा याच्यावर आम्ही जी Reel बनवली त्याच्यामध्ये ठाण्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिले जे ट्राफिक वगैरे असायचं ते आता सध्या नाही दिसत आहे. तसंच मेट्रोचं वगैरे बांधकाम चालू आहे. खूप बदल झालेत या दहा वर्षामध्ये. ते सर्व बदल आम्ही या रीलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीच्या स्पर्धकांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जे बदल ठाण्यामध्ये झालेले आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव आशिष नाटळकर. मी आणि अ, सुवर्ण कोकण ब्लॉग आमचं यूट्यूब चॅनल असा, प्लस इंस्टाग्राम पेज असा. आणि आज खास मी कोकणातून आमच्या Dombivli तिकडे इलं आहे आणि या ठिकाणी अ, Reel शहाणा आणि डोंबिवलीकर प्रतिष्ठान आयोजित जी Reel स्पर्धा घेण्यात आलेली होती त्यामध्ये ठाणे पालघर जिल्हा विकसित जिल्हा याबद्दलचे Reel आपल्या बनवूचे होते आणि खूप चांगलं असं रिस्पॉन्स होतो या स्पर्धेक. भरपूर स्पर्धक सहभागी झालेले. सेम आमची सिंधुदुर्गात जशी स्पर्धा झालेली त्याचप्रकारे इकडेही स्पर्धा आयोजित केल्याने होती. एक लाख पारितोषिक असायचा, त्यासोबत इतर अनेक बक्षिसं असत वैयक्तिक, त्याच्यामध्ये उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट अ, अभिनेत्री, बालकलाकार, एडिटर, कॅमेरामन खूप सारे होते. आणि ह्याच्यामध्ये एक सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की खूप अशी तरुणाई असा जी या क्षेत्रात पूर्ण पाठी राहिलेली होती. म्हणजे फक्त आपण एक एन्जॉय म्हणून इंस्टाग्राम रील्स वगैरे बनवत होतो, पण ह्या सगळ्याचो एक फायदा म्हणजे आता सामाजिक विषयावर पण आपल्या भाष्य करूक येता. सध्या आता निवडणूक असत, अ, पण त्याच्या दृष्टीने पण विकास कोणत्या प्रकारे होऊ शकता, आपण कोणाक मतदान करूचा, त्याच्याबद्दलची जनजागृती या रील्सच्या माध्यमातून होत होती. तर खूप सुंदर अशी संकल्पना असा. तर याच्या पुढे देखील असे जर Reel स्पर्धा असतील त्याच्यामध्ये आम्ही भाग घेत राहतलो. सिंधुदुर्गच्या Reel स्पर्धेमध्ये देखील आम्ही भाग घेतलेलो, प्लस इकडे पण घेतलेलो. आणि खास या स्पर्धेच्या शूटसाठी देखील आम्ही ठाण्यात इलेलो, ठाण्यात थोडा फिरलो, त्याच्यानंतर आता या अवॉर्ड शोसाठी आम्ही इलो, ते पण पुन्हा एकदा इलो. तर खूप मजा वाटता. असे Reel स्पर्धेत आम्ही पुढे देखील भाग घेत राहतो आणि आमच्या पेजवर, आमच्या यूट्यूब चॅनल थ्रू देखील असे सामाजिक जे प्रश्न असतात त्याच्यावर आम्ही यापुढे देखील भाष्य करत राहतलो.